नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या चार दिवसांपूर्वी केज तालुक्यामध्ये मस्साजोग येथील युवा सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण झाले आणि अगदी काही तासामध्येच त्यांचा मृतदेह आढळून आला. सदरील घटना वाऱ्यासारखी पसरली आणि केज तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अगदी संतप्त प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या आणि त्यानंतर गावकरी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी जोपर्यंत मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाहीत आणि अंत्यविधीही करणार नाहीत असा पवित्रा घेतला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनही दबावाखाली होते आणि त्याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यात ठिकठिकाणी धरणे आंदोलने झाली, रास्ता रोको झाले आणि महिला मुलांबाळांसह अगदी रस्त्यावर येऊन आक्रोश करत होत्या आणि मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी करत होत्या. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तर अगदी रात्री मध्यरात्री एक वाजेपर्यंत मस्साजोग येथे सर्वच ग्रामस्थ राज्य रस्त्यावर येऊन बसले होते. त्यानंतर केजमध्येही कडकडीत दुसऱ्या दिवशी बंद पाळण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रास्ता रोकोही करण्यात आला आणि याचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटले आणि ठिकठिकाणी रास्ता रोकोही करण्यात आला. मात्र तीन आरोपी ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र उर्वरित तीन आरोपी तात्काळ अटक करावेत आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवावी आणि तात्काळ मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशा प्रकारची मागणी तीव्र होऊ लागली आणि त्यानंतर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्येही मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली. वेगवेगळ्या पक्षांचे वरिष्ठ नेते मस्साजोग केज येथे आले आणि आपल्या या ठिकाणी भावनाही व्यक्त केल्या, पोलीस प्रशासनाला सूचनाही दिल्या. आजही केवळ मस्साजोगच नव्हे तर संपूर्ण केज तालुक्यामध्ये शोककळा पसरली आहे. अतिशय <clears throat> दूरदृष्टी असलेला आणि अतिशय युवा सरपंच, त्याचं अपहरण होतं आणि अशा प्रकारे निर्घृण हत्या होते, ही अतिशय चिंतेची बाब आहे.
आणि याच पार्श्वभूमीवर राज्यसभेच्या खासदार रजनीताई पाटील यांनीही आज शनिवारी मस्साजोग येथे भेट दिली, कुटुंबियाशी संवाद साधला, गावकऱ्यांशी चर्चा केली आणि त्या ठिकाणाहूनच बीड जिल्ह्याचे एस पी यांनाही फोन केला आणि सदरील घटनेमध्ये कुठपर्यंत कारवाई झालेली आहे, आरोपी तीन अटक झालेले आहेत, उर्वरित आरोपींचे काय, ते तात्काळ अगदी अटक करावेत अशा सूचना दिल्या आणि तात्काळ याची माहिती कळवण्याचे आदेशही दिले. मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटू लागलेले आहेत. कुटुंबीय शोकमग्न आहे आणि गावकऱ्यांनी अद्यापपर्यंत आपले सर्व व्यवहार बंद ठेवून आपल्या भावना या ठिकाणी अगदी दुःखी मनाने व्यक्त करत आहेत. अतिशय कर्तबगार आणि युवा सरपंच हा आमचा गमावलेला आहे आणि म्हणून तात्काळ मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. पाहूयात या ठिकाणी रजनीताई पाटील यांनी आपल्या काय भावना व्यक्त केल्या आहेत.
मी संतोषजी मान देशमुख यांच्या पीडित परिवाराला भेट घेतली आणि त्या परिवाराचा कडनं जाणून घेतलं नेमका काय प्रकार झालेला आहे. आणि केवळ बीड जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला मान खालायला खाली घालायला लागेल असा प्रसंग या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस चालली पाहिजे, जसं निर्भयाचं झालं होतं त्याच पद्धतीने लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे. आणि कायदा तर आपण हातात घेऊ शकत नाही. लोकांची ते इथल्या मागणी आहे की रस्त्यावर फाशी द्या वगैरे, परंतु ते होऊ शकणार नाही, ते आपल्याला शक्य नाही आहे. परंतु मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामधला निर्णय झाला पाहिजे, एस आय टी स्थापन झाली पाहिजे. आणि सोमवारी अधिवेशन आमचं पार्लमेंटचं संपलं की मी स्वतः प्रधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतः जाऊन त्याची मागणी करीन. काल मी त्यांना पत्रही दिलेलं आहे, परंतु लवकरात लवकर होणं हे त्याला गरजेचं आहे, कारण वेळ गेला की त्याचा अर्थ राहणार नाही काही.
सी
पोलिसांवरती आरोप होतो आहे की त्यांनी विलंब केला आणि यामुळेच सरपंचाची हत्या झाली, कारण अपहरणाची घटना तात्काळ पोलिसांना कळवण्यात आलेली होती.
आम्हाला त्यांनी आता बोलले, मला त्यांच्या परिवाराने सांगितलं, मी त्याची माहिती घेते, कारण मी आता एस पी साहेबांना बोलले, मी त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय ह्याच्यावर नाही कमेंट करू शकत. पण पोलीस खात्याला मी आवाहन करेन की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हयगय कर होता कामा नये.
या प्रकरणामध्ये सी I D चौकशी
गुन्हेगार राजकीय पक्षाशी संबंधित आहेत असं चर्चा आहे.
मला असं वाटतं की राजकारण ह्याच्यामध्ये आणलं तर आपल्या ज्याला न्याय देण्यासाठी आपण सगळी लढाई करतोय ती लढाई बाजूला राहील आणि मग राजकारण चालू होईल. तर राजकारण ह्याच्यात आणणं आणलेलं बरं असं मला वाटतं.
सी आय डीची मागणी केलेली होती, ती मंजूरही झाली होती. मात्र आता पुन्हा एकदा वेगवेगळ्या चौकशीच्या मागण्या आहेत, सी बी आय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे. तुम्ही परिवाराशी बोललात, काय त्यांचं म्हणणं काय?
परिवाराचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त न्याय हवा, आम्हाला काय सी बी आय घेता, एस I T करता, फास्टॅग कोर्ट करता, काय आम्हाला ते काही कळत नाही. फक्त आम्हाला आमच्या भावाला न्याय मिळवून द्यायचा आहे, हीच त्यांची मागणी आणि तीच आमची भूमिका राहणार आहे.
पोलिसांना दिलेला अल्टिमेटम आज कालच संपलेला आहे, मात्र पोलिसांनी अद्यापर्यंत उर्वरित आरोपींना अटक करण्यामध्ये यश आलेलं नाही. या संदर्भात काय म्हणाल?
पोलिसांशी मी आत्ता बोलले, त्यातल्या तीन आरोपींना ते म्हणाले आम्ही अटक केलेली आहे, बाकीच्यांचा आमचा शोध चालू आहे असं ते म्हणतायत. त्यामुळे आम्ही त्याच्या पाठपुरावा करण्यापलीकडे आपल्या कोणाच्या हातात काही नाही.
ठीक.